मृत्युलोकी आम्हा आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी,
मृत्युलोकी आम्हा हो हो आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी, मृत्युलोकी आम्हा हो आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी,
मृत्युलोकी आम्हा आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी,
मृत्युलोकी आम्हा हो हो आवडते परी, आम्हा आवडते परी, मृत्युलोकी आम्हा हो आवडते परी, मृत्युलोकी आम्हा आवडते परी,
मृत्युलोकी
मृत्युलोकी आम्हा आवडते परी, नाही एक नाम वीणा, मृत्युलोकी आम्हा आवडते परी,
नाही एक हरी नामे वीणा.
प्रपंच वाचोनी विठ्ठले जन प्रपंच वाचोनी, विठ्ठले जन प्रपंच वाचोनी, विठ्ठले जन प्रपंच वाचोनी,
विठ्ठले चित्त
प्रपंचापासून,
विठ्ठले चित्त प्रपंचापासून,
विठ्ठले चित्त प्रपंचापासून, विठ्ठले चित्त
प्रपंच.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, महाराज मला प्रपंच आवडत नाही, त्याचं कारण आहे त्या प्रपंचामध्ये असणारा दुःखरूपता नावाचा दोष. पहिला दोष आहे दुःखरूपता, दुसरा दोष आहे विपरीतता, तिसरा दोष आहे क्षणिकता आणि चौथा दोष आहे सातिशयता. चार दोषांनी दूषित प्रपंच मला प्रिय वाटत नाही. किती दुःख आहे हो प्रपंचात. तुम्हा आम्हाला विचारलं तर, तुम्हा आम्हाला विचारलं आपल्याला दुःख वाटत नाही तो भाग सोडून द्या. आपण म्हणतो ना एखाद्या पायाला मुंग्या आल्यावर महाराज कसं होतं, त्याच्या हाणलं तरी कळत नाही. आपण बधीर होईल, बधीर. प्रपंचाच्या बाबतीत आपण बधीर होईल. खरंय खोटं आहे? मी बोलतोय खोटं आहे का महाराज? किती दुःख आहे, दुःखच कळत नाही आपल्याला. अनेक दुःखे सांगो किती, सकळ संसाराची स्थिती न साये पाषाण फुटती. ज्ञानोबाराय म्हणले अरे बाप रे बाप, काय दुःखाचा महापूर चाललाय, काय दुःखाच्या गटकाळ्या खातायत. कानावरती हात ठेवले ज्ञानोबारायांनी महाराज. अनेक दुःखे सांगो किती, सकळ संसाराची स्थिती न साये पाषाण फुटती. ते संसाराचं दुःख ऐकायला गेलं तर दगड दगड फुटतील एवढं दुःख आहे. पण आपल्याला दुःख दुःख वाटत नाही, हे मोठं मला दुःख आहे महाराज.
आपल्याला दुःख सुद्धा दुःख वाटत नाही, हे मोठं दुःखच आहे महाराज. दुःख किती आहे? दुःख दुःख कुणाला सोडतं महाराज? आता संतांचे प्रमाण पाहना.
जो देखे सो
दुखिया बाबा,
सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया
कोई नहीं रे.
राजा दुखिया प्रजा
दुखिया,
राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया घर बैरानी, दुख के कारण सुख ले बोनी, उजळी माया त्यागी रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं.
क्या बात है. वाजवा, वाजूच वाटल्या, मोकळ्या मनाने वाजवा. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जोगी दुखिया जंगम दुखिया, तापसी को दुख दुनारे. आशा मनसा सब घट व्यापी, कोई नहीं महल सुनावे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. यादी वाचायला सुरुवात केली महाराज कबीरजींनी. दुःखाची दुःखाची यादी. कोणा कोण कोण दुःखी महाराज? आपलं नावच नाही ते यादीत. आपण एवढा घोटाळा करेल, आपले सगळ्या दुनियाचे घोटाळे करून ठेवले, आपलं नाव सुद्धा नाही ते यादीत. जोगी दुखिया, ज्यांनी प्रपंच जाळला, अंगाला राख फाचली, गंगेच्या तीरावरती गेलाय महाराज, जो साधना करतोय तिथून यादी वाचायला सुरुवात केली, आपलं नाव नाही त्या यादीमध्ये. जोगी दुखिया जंगम वाण्याचा गुरु, अंगावरती बोटभर कपडा नसतो महाराज त्याच्या, या थंडीमध्ये सुद्धा तो अंगावरती कपडा नसताना राहतोय, साधना करतोय. जोगी दुखिया जंगम दुखिया, तापसी को दुःख दुनारे, आशा मनसा सब घट व्यापी, कोई नहीं मेल सुनावे. आपलं उदाहरण सांगताना कबीरजी सांगतात, राजा दुखिया राजा दुखिया परजा दुखिया, दुखिया धन रंकारे, दुख के कारण सुखदेवने उदरी माया त्यागी. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं रे.